नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या I P L मॅचमध्ये प्रथम पंजाबने टॉस जिंकून फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला आणि मात्र त्यानंतर खेळण्यासाठी आलेल्या चेन्नई टीममधील ऋतुराज गायकवाड व अजिंक्य रहाणे या दोघांनीही टीमला चांगली सुरुवात करून दिली. पहिल्या सात ओव्हरमध्ये त्या दोघांनी मिळून साठ रनांची भागीदारी देखील केली.
मग त्यानंतर मात्र बॉलिंगसाठी आलेला हरप्रीत ब्रार याच्या बॉलिंगवर रुशोच्या हाती अजिंक्य रहाणे हा कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना एकोणतीस रन बनवले होते आणि त्यासाठी त्याने पाच चौकार देखील मारले. मात्र त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला शिवम दुबे हा शून्यावरती पहिल्याच बॉलवरती हरप्रीत ब्रारच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. मात्र थर्ड अंपायर घेतला होता तरी थर्ड अंपायरमध्ये पण तो आउट झाल्याचे लक्षात आले आणि थर्ड अंपायरनेही आउट घोषित केले. तर इकडे बॅटिंगसाठी आलेला रवींद्र जडेजाही आज काही करू शकला नाही. तो आज चहरच्या बॉलिंगवर एल बी डब्ल्यू आउट झाला. त्यानेही थर्ड अंपायरचा निर्णय घेतला होता, मात्र तो आउट झाल्याचे लक्षात आल्यानंतर थर्ड अंपायरचा निर्णयही आउटच होता आणि त्याने खेळत असताना फक्त दोनच रन बनवले. तर त्यानंतर इकडे समीर रिझवी व ऋतुराज गायकवाड या दोघांनीही खेळ चालू ठेवून पारी सांभाळण्याचा प्रयत्न केला होता. मात्र रिझवी हा रबाडाच्या बॉलिंगवर हर्षल पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना तेवीस बॉलामध्ये एकवीस रन बनवले व त्यासाठी एक चौकार देखील मारला. मग त्यानंतर आलेला मोईन अली व ऋतुराज गायकवाड हे दोघे खेळ सावरण्याचा प्रयत्न करू लागले. तर इकडे खेळत असताना ऋतुराज गायकवाड याने षटकार मारून नो बॉलवरती आपले अर्धशतक मात्र चव्वेचाळीस बॉलामध्ये पूर्ण केले आणि हे त्याच्या या दोन हजार चोवीसच्या टाटा I P L करिअरमधले चौथे अर्धशतक होते आणि त्यासाठी त्याने पाच चौकारांचीही मदत घेतली. मग त्यानंतर इकडे खेळत असताना दोघांनीही डाव सावरला होता. मात्र ऋतुराज गायकवाड हा पुढे जास्त काही करू शकला नाही, कारण तो अठ्ठेचाळीस बॉलामध्ये बासष्ट रन बनवून अर्शदीप सिंगच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आऊट झाला. त्याने खेळत असताना पाच चौकार व दोन षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर खेळत असलेला मोईन अली हा चांगला सेट झाला होता, पण सॅम करन याने अठरावी ओव्हर टाकण्यासाठी एका स्पिनरला आणले, तो होता म्हणजे आर चहर आणि हा त्याचा निर्णय चांगला ठरला, कारण आर चहरने मोईन अलीला क्लीन बोल्ड आऊट केले. त्याने खेळत असताना नऊ बॉलमध्ये पंधरा रन बनवले होते आणि त्यासाठी त्याने एक चौकार व एक षटकार देखील मारला. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला एम एस धोनी याने शेवटच्या ओव्हरला एक षटकार देखील मारला व एक चौकारही मारला, पण शेवटच्या बॉलवर पुन्हा एकदा शॉट मारण्याच्या नादात तो गेला आणि तो हर्षद पटेलच्या थ्रोवर जयेश शर्माच्या हाती रनआउट झाला. त्याने अकरा बॉलमध्ये चौदा रन बनवले होते. तर इकडे डेरिल मिचेल हा एक बॉलमध्ये एक रन बनवून not out राहिला. तर त्यामुळे आज चेन्नईचा स्कोअर हा वीस ओव्हरमध्ये एकशे बासष्टवर सात विकेट असा झाला आहे. आणि इकडे पंजाबतर्फे बॉलिंग टाकत असताना आज रबाडा, अर्शदीप सिंग यांनी प्रत्येकी एक विकेट, तर हरप्रीत ब्रार व राहुल चहर यांनी प्रत्येकी दोन विकेट घेतले. आता पंजाब हा स्कोअर कोणत्या प्रकारे प्राप्त करेल बरं? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.